नमस्कार मैत्रिणींनो, Krutika ब्लाऊज डिझाईन या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मी आज तुम्हाला अडतीस साईज पेपर कटिंग करून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करताना पूर्ण व्हिडिओ बघा आणि मी जसं शिकवलं व्हिडिओमध्ये तसं तुम्ही पेपर पॅटर्न तयार घरीच्या घरी तयार करू शकता आणि आपला क्लास पण जॉईन करू शकता. तर आता मी तुम्हाला अडतीस साईजची पेपर कटिंग दाखवते, ते तुम्ही पूर्ण बघा. मैत्रिणींनो, आपण अडतीस साईज ब साईजची पेपर कटिंग बघणार आहे. तर छाती आहे आपली अडतीस साईज, कंबर आहे तेहतीस, बाही आहे पाचची आणि दंड आहेत साडेतेरा, गळा आहे साडेदहा, उंची आहे पंधरा. तर आता आपण पेपर कटिंग बघू. तर बघा, पहिल्यांदा हा बॉक्स तयार करून घेतला आहे. हा बघा, साडे अडतीसचा चौथा किती येतो साडेनऊ, त्याच्यामध्ये दीड इंच मा शिलाई मार्जिन म्हणजे किती घेतलं आहे अकरा. इथे पण अकराच घेतलं आहे बघा, इथे पण अकरा आलं आहे. आता आपली पूर्ण उंची आहे पंधरा, त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला सोळा. हां, आणि हे अर्धा इंच घेतलं ते मी कटोरीसाठी सॉरी क्रॉसपट्टीसाठी हे अर्धा इंच घेतलं आहे. म्हणजे ते का घेतलं आहे तर आपल्याला दुसरीकडे कट क्रॉसपट्टी न करता आपण फिक्स क्रॉसपट्टी इथेच काढायची. तर आता बघा, हे जे मार आहे ना ते आपले काचपट्टी बटनपट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं आहे. तर बघा, आता आपली ही शोल्डर मी घेतले साडेपाच. तर तुम्ही तुम्हाला वाटलं ना एकदम डीप गल्ला आहे तर तुम्ही सव्वा पाच पण घेऊ शकता. हां का. आता हा ही मुंडाखोली खोली आहे आपली सव्वा सहा, सव्वा सहा मुंडाखोली दिले. आणि इथून हा भाग बघा पकडला मी, छातीचा चौथा किती आला साडेनऊ, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ही दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे पॉईंट टाकून द्यायचा. दीड इंच इथे पण इथे दीड इंच शिलाई मार्जिन, तर इथे पण दीड इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा, तो पॉईंट जॉईन करायचा. दीड दीड इंच हा शिलाई मार्जिनसाठी. छातीचा चौथा साडेनऊ, त्याच्यामध्ये ही दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही दोन घेत असतील तर दोन पण घेऊ शकता. आता ही मुंडाखोली आपली कितीची आले सव्वा सहाची. आता मुंडा मागचा शेप द्यायचा, गळा डीप असेल तर तुम्ही एक वर द्या आणि पुढचा शेप द्यायचा पाऊणवर. आता हा शेप इथे कसा द्यायचा गोल राऊंड, ह्याचा मध्य काढायचा बरोबर. ह्याचा सव्वा सहाचा मध्य किती आला तीन आणि एक रेषा येतो, मध्य आला हा तीन आणि एक रेषा. हा शेप इथपर्यंत आहे. आता हा शेप असा देऊन घ्यायचा. पुढचा शेप इथूनच सुरू करायचा.
हा झाला मागचा पुढचा शेप देऊन कटिंग कर. ही जरी लायनिंग आपली तिरकी गेली तरी कटिंग करताना आपण सरळ कटिंग द्यायची. आता गळा रुंदी तुम्ही शोल्डर उतरत असेल एखाद्या कस्टमरची तर गळा रुंदी दोनची पण घेऊ शकता. आता मी इथे सव्वा दोनची घेते. तुम्हाला जर शोल्डर कमी पाहिजे असेल तर तुम्ही सव्वा दोनची घ्या किंवा इकडनं शोल्डर कमी केली तरी पण होऊ शकतं. तर मी आता गळा रुंदी सव्वा दोनची घेते. शोल्डर उतरली तर तुम्ही मध्ये यायचं, गळा कमी कर. गळा रुंद गळा उंची देते मी आता. पुढचा गळा हा साडेसहा. तुम्हाला वाटलं अजून खोल पाहिजे, कस्टमरची इच्छा असेल अजून मोठा पाहिजे तर तुम्ही सातवर पण घेऊ शकता. आता इथून इथे द्यायचं सव्वा दोन. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. इथे कटोरीसाठी हा पॉईंट द्यायचा दीडवर. इथून इथे द्यायचा पुढचा मुंडा आणि इथे हा द्यायचा. इथून इथे आपलं किती येतं, हा आधी टक्स ही क्रॉसपट्टी देऊ. आता इथून क्रॉसपट्टी आपली द्यायची अडीच इंच. ही बघा इथून ही अर्धा इंच सोडून क्रॉसपट्टी, इथे पण इथून अडीच इंच हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा सारखा आला पाहिजे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता कटोरी उंचीसाठी तिरकस शेप देण्यासाठी एक इंच घेतला घेतला हा. तो आता तिरकस शेप असा थोडा द्यायचा. इथून असा हा तिरकस शेप द्यायचा क्रॉसपट्टीसाठी. माझी रेषा तिरक्या जातात पण कटिंग करताना मी सरळ करून घेईन. आता ही आपली आली कटोरी क्रॉसपट्टी. आता ही ही बघा इथून ही साडेतीन इंच आणि हे शिलाई मार्जिनसाठी पकडून चार इंच आली. इकडनं पण अडीच आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच ही इथेच ॲड केली, म्हणजे ही आपली परफेक्ट. आता दुसरीकडे कुठे वाढवायची नाही. आता इथून घ्यायचं साडेपाच. आता हे पॉईंट जॉईन करून घ्यायचे. हा तुम्ही असा शेप द्यायचा, असा इथून हा शेप दे द्यायचा. आता ही कट कटोरीला पण असा शेप द्यायचा. तुम्हाला जर एकदम खोल गोल गला पाहिजे असेल तर तुम्ही असा पण राऊंड देऊ शकता, असा असा पण देऊ शकता.
आता पहिल्यांदा आपण क्रॉस पट्टी कटिंग करू, नाही पुढचा मागचा भाग मुंडा कटिंग करून घेऊ. पुढचा मागचा सारखा मुंडा कटिंग करायचा. हा बघा, हे माप डीप गळ्यासाठी आहे आणि सहा सात आठ मापासाठी आपला शोल्डर पण अलग येते, मुंडा पण अलग येईल. ह्याच मापावरनं सहा सात आठ ही मापं कट करू नका, ही आपल्या डीप गळ्यासाठी हे माप आहे. कारण लहान गळे आले त्याच्यासाठी शोल्डर पण वाढते आणि मुंडा पण वाढतो. आता हे दोन भाग कटिंग करून घ्यायचे, हे पॉईंट करून घ्यायचे, कारण आपण इकडनं पाठीमागच्या भागातून हे जे एक्स्ट्रा घेतलेत ना शिलाई मार्जिनसाठी ते पाठीमागच्या भागातून कट करायचे, कारण पाठीमागच्या भागात त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन साठी आणि क्रॉसपट्टीसाठी असं दीड इंच पुढच्या भागामध्ये वाढवलेलं आहे ना, उंचीपेक्षा दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं, म्हणजे ते कसं शिलाई मार्जिनसाठी एक इंच आणि ही क्रॉसपट्टी वाढवण्यासाठी अर्धा इंच, म्हणून मागच्या मुंड्यामध्ये ते मागच्या भागामध्ये ते कट करून टाकायचे. मागचा भाग जेव्हा कट करतो ना तेव्हा अर्धा अर्धा इंच कट करून टाकायचे. आता हे दोन भाग करून घ्यायचे, हे दोन भाग करून घेतले. आता हे आपण जे हे एक्स्ट्रा घेतलेलं ना इकडनं अर्धा इंच आणि इकडनं अर्धा इंच ते मागच्या भागातून कट करून टाकायचे. हे बघा, ही मी टिक मार्क इथे करून घेतलेली आहे. आता आपण सरळ रेषा आखायच्या आणि त्या जेवढा घेतलेला तेवढा भाग तो मागच्या मुंडे भागातून कट करून टाकायचा, कारण आपण जो वाढीव भाग घेतलेला ना तो कट करून टाकायचा. बरोबर अर्धा अर्धा इंच आला पाहिजे. हे आपण क्रॉसपट्टीसाठी घेतलेला हा पुढच्या साईडने एक्स्ट्रा तो आता मागच्या भागातून कट करून टाकायचा आणि हे हा भाग घेतलेला आपण क्रॉसपट्टी ही बटन पट्टीसाठी तो पण कटिंग करून टाकायचा.
आता हा आपला परफेक्ट मागचा भाग झाला तयार. तर बघा आपली साडेपाचची शोल्डर घेतली ना, ही साडेपाचची शोल्डर आली बघा, साडेपाच आले. मुंडाखोली पा सव्वा सहाची घेतली, मुंडाखोली पण सव्वा सहाची आली, बरोबर. आता काय करायचं, गळा आपला आपण तिकडनं किती सव्वा दोनचा घेतला आहे ना, तर मग इथे पण सव्वा दोनचाच घ्यायचा. आपण जर दोनचा घेतला पुढच्या भागासाठी तर इथे पण दोनचाच घ्यायचा. तुम्हाला तुम्ही दोनचा पण घेऊ शकता. आता आपला गळा आहे साडेदहाचा, मग इथे पकडायचं किती अकरा, इथून सव्वा दोन, इथे सव्वा दोन देऊ शकता, अडीच देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तेवढा देऊ शकता. आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा. जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही अर्धा पाव इंच इकडे या, पुढच्या भागाला पण आणि मागच्या भागाला पण, तेवढी शोल्डर आपली वाढते. आणि क्रॉस आता कटिंग करताना ही शोल्डर गळा कटिंग झाल्यावर आपल्याला आपण हा एवढा भाग क्रॉस करायचा, कट करून टाकायचा. आता मी गळा कट नाही करत, पण जेव्हा गळा कटिंग केला ना तेव्हा तुम्ही एवढा भाग अशा गळ्याच्या साईडने कट करा, म्हणजे शोल्डर एवढी गळ्याच्या भागाने डाऊन करा, बरोबर. इथे थोडा मुंडा थोडा क्रॉस करा, मग आपल्या त्या बाहीच्या दोन्ही शिलाई सारख्या येतात. नाहीतर मग ही कटिंग नाही दिली तर मग थोडी एक शिलाई वरती आणि एक शिलाई खालती असा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आपला हा झाला. ही पूर्ण उंची बघा आता झाली आपली पंधरा झाली, हां पंधरा आणि ही एक इंच शिलाई मार्जिनसाठी, मग इकडे शोल्डरकडनं अर्धा इंच शिलाई मार्जिन होईल आणि अर्धा इंच इकडनं खालच्या भागातून होईल, म्हणजे ही सोळाचा आला, बरोबर. आता हा आपला मागचा भाग परफेक्ट झाला. अडतीस साईज पाठी मागचा भाग असं लिहायचं. आता ही आपली कटिंग कशी करायची ते बघा. आधी आपण क्रॉसपट्टी कटिंग करायची. क्रॉसपट्टी हा क्रॉस भाग बरोबर आला पाहिजे, कारण आता ही क्रॉसपट्टी आपण दुसरीकडे वाढवणार नाही. आता ही आपली फिक्स क्रॉसपट्टी झाली. आता आपण फक्त कटोरीच वाढवणार आहे. आता ही आपली, आता इथे जर अर्धा इंच मी ॲड केलं नसतं तर ही पट्टी परत दुसरीकडे घेऊन अर्धा इंच ॲड करायला लागलं असतं, म्हणून मी इथेच ही क्रॉसपट्टी तयार केली. अडतीस साईज कट क्रॉसपट्टी, क्रॉस पट्टी. उंची पण टाकून घ्यायची हां लगेच. उंची कितीची आहे? पंधराची उंची, नाहीतर मग ह्याच्यामध्ये पण चुकी होती. ह्याच्यामध्ये पण उंची टाकून घ्यायची, उंची पंधरा. आपल्याकडे दुसरे पॅटर्न असले तरी आपण विसरायला होत नाही. आता पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा, असा हा शेप द्यायचा. आता गळ्याला शेप द्यायचा.
मी एकदम खोल देत नाही, असाच देते. आता ही क्रॉसपट्टी सॉरी कटोरी सारखा शेप आला पाहिजे. हां, हा शेप बिघडला नाही पाहिजे, बिघडला तर थोडा पण आत बाहेर झाला नाही पाहिजे, बरोबर आला पाहिजे, तरच ना आपला कटोरी शिवताना शेप सारखा येतो, नाहीतर मग कटोरीचा शेप बिघडतो. आता हे आलं आपलं अडतीस साईज, पुढचा फ्रंट चौदाची पंधराची उंची हा आला. आता आपला आता ही कटोरी आपण दुसऱ्या कपड्यावर आखून घेऊ. आता मैत्रिणींनो ही मूळ कटोरी मूळ कटोरी अडतीस साईज, हां साईज ती अशीच्या जशी आहे तशी आपण मार्किंग करून घ्यायची. तर मार्किंग करण्याच्या आधी तुम्हाला मला आता आठवलं, थोडी हा भाग कट करायचा. हां, हा बघा, हा भाग थोडा कट करून घ्यायचा, थोडा, हा बघा थोडा हा कट करून घ्यायचा, म्हणजे आपली कटोरी जास्त वाढणार नाही. आता ही अशी अशी मार्किंग करून घ्यायची. हे बघा, आता ही बघा ह्याची मार्किंग करून झाली. आता ह्याचाच इथे लगेच मध्य काढून घ्यायचा, बरोबर. हा मध्य आला इथे, ह्याच कटोरीचा मध्य काढून घेतला, हा मध्य आला इथे. आता इथून इथे दीड इंच खाली यायचं, दीड इंच. हा जरा आपल्याकडे पेपर कमी पडला म्हणून मी हा पुठ्ठासारखा आहे तो घेतला. आता इथून इथे यायचं दीड इंच. तुम्हाला मोठी कटोरी हवी असेल अजून तर पावणे दोन इंच पण येऊ शकता, लहान असेल तर लहान पाहिजे असेल ह्याच्यापेक्षा तर सव्वा इंच पण तुम्ही मार्किंग करू शकता. आता ही हे कसं टाकायचं, जेवढं हे येईल ना हे माप सहा सहा आलं ना, सहा सहा आणि एकवीस इथे तेवढंच बरोबर टाकून घ्यायचं. सहा आलं आहे ना इथे सहा आलं आहे तर सहा टाकून घ्यायचं, हे इथे सहाचा पॉईंट आला पाहिजे, बरोबर.
आता ही इथून थोडा वाढवायचं, ही मार्किंग सारखी करीत जायचं. हा म्हणजे हा आपला कटोरीचा मेन शेप असतो. हा बिघडला तर कटोरी चपटी होईल, नाहीतर मग कटोरीला एका साईडनेच असा फुगासारखा येईल. हा शेप व्यवस्थित द्यायचा. आता ही पॉईंट आपण सारखी जॉईन करून घेऊ. किंवा असे ठेवले तरी पण कटिंग करताना बरोबर ह्याच्यावरच करून घ्यायची. हे आपलं शिलाई मार्जिनसाठी येतं इथं जॉईन करायची. आता ही आपली झाली कटोरी तयार. आता मी हा कडक कपडा आहे पण हीच कैची घेते, जाऊ द्या तर थोडा कमी पडला म्हणून हा पुठ्ठा घेतला. आणि पुठ्ठ्याची आपण जर घेतला ना तर पुठ्ठ्याचं तर सोपं पडतं मार्किंग करायला. म्हणजे आपण जेव्हा कपड्यावर मार्किंग करू ना तेव्हा पुठ्ठ्यावर अशी कटोरी आखलेली असली किंवा फळ नसला ना तर आपल्याला कपड्यावर ठेवून मार्किंग करायला सोपं जातं. अशाच अशी कटिंग करून घ्यायची. हा आपला कटोरीचा मेन शेप होतो. हां, हे बघा असे पॉईंटवर पॉईंट ठेवून घ्यायचे, जरा वाळायला जरा कठीण जातं. दाखवताना कशी काय दाखवायची, एकदम वाळायला कठीण जातं. तर इथून इथे घ्यायचा दीड इंच आणि इथून यायचं इथे घ्यायचं तीन किंवा पंधराची उंची आहे ना आपली, म्हणून सव्वा तीन घेतलं तरी चालेल. आता हे वालायचे, पण कडक आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला शेप व्यवस्थित दिसेल का काय. हे बघा, या हो दिसतो. ही बघा, ही आपली आली कटोरी, ही आपली आली कटोरी अडतीसची. हां, आता ही बघा, ही दोन टोकं ही सारखीच झाली ना, म्हणून आपल्याला थोडा इथे थोडासा क्रॉस अर्धा इंचावर असा क्रॉस शेप द्यायचा. हा हा हे टोक इकडे नाही, इथे हे थोडा क्रॉस द्यायचा. का तर आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करताना हा शेप थोडा तिरकाच आला पाहिजे, थोडा क्रॉस करा. हा बघा असं, म्हणजे आपला सरळ शेप नाही पाहिजे. आता इथे आलं असतं ना हे तो सरळ आला असतं, पण आता आपली क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी आता अशी येईल. हे बघा अशी जॉईन करायला लागेल क्रॉसपट्टी अशी. ही आधी आपली मेन कटोरी असा थोडा भाग थोडा क्रॉस ठेवायचा. हे बघा, तर मैत्रिणी तुम्हाला लहान पाहिजे असेल तर थोडा इकडनं इकडनं कमी करू शकता. आता मी तुम्हाला याच पॅटर्नवरनं शिवलेली ब्लाऊज दाखवते. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी आता जे माप कटिंग करून दाखवलं ना त्या मापावर ही ब्लाऊज शिवलेली आहे बघा. त्या मापावर हे ब्लाऊज कसं आलं आहे बघा. हेच ते माप अडतीस अडतीस साईजची कटोरी छाती आणि साडेदहाचा गळा आणि चौतीस तेहतीसची कंबर, जे मी आता व्हिडिओमध्ये सांग सांगितलं ना ते त्याच मापाचं हे ब्लाऊज आहे. आणि हे बघा कसं, ही बघा क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी आपली अशी क्रॉस आली पाहिजे. त्याच्यासाठी ती मी अर्धा इंच, जर अर्धा इंच पुढे कट नसती दिली तर आपली क्रॉसपट्टी इथून आली पाहिजे असती. आता हे बघा हे ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित, ह्याची कटोरी पण बघा, ही कटोरी. तर मैत्रिणींनो आता मी तुम्हाला माप कटिंग करून दाखवलं, त्या मापावर ही ब्लाऊज मी शिवलेली आहे. अडतीसची छाती आणि बाही पाचची सांगितलेली ना, हेच ते ब्लाऊज, गळा साडेदहाचा आणि कंबर चौतीसची. हे बघा पुढून मागून बघा ब्लाऊज कसा आला आहे. तुम्ही थोडी कटोरी लहान करून शिवायचं असेल तरी पण तुम्ही अशी ब्लाऊज शिवू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या क्लासला पण जॉईन व्हा.